इन्शुरन्स म्हणजे भविष्याची तयारी, पण चुकीच्या पद्धतीने केली तर तुमचं नुकसान निश्चित. आज आपण पाहणार आहोत अशा पाच मोठ्या चुका आणि त्यांचे होणारे परिणाम, तेही त्यावरील उपायांसोबत. पहिली चूक म्हणजे फक्त कमी प्रीमियम बघणे. बऱ्याच लोकांना वाटतं की कमी प्रीमियम म्हणजे चांगली डील, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. कमी प्रीमियमच्या मागे अनेक अटी शर्ती असतात, ज्यामुळे Claim Reject होऊ शकतो. उदाहरण, गणूने एक कमी प्रीमियमची हेल्थ पॉलिसी घेतली आणि हॉस्पिटलायझेशनच्या वेळी समजले की हा आजार तर पॉलिसी कव्हरेजमध्ये नाहीयेच. आता ह्यावरील उपाय म्हणजे पॉलिसी निवडताना प्रीमियमपेक्षा हॉस्पिटल नेटवर्क आणि कंडिशन्स वाचा, नाहीतर तुमचाही गणू होऊ शकतो. दुसरी चूक, फक्त नोकरीच्या इन्शुरन्सवर अवलंबून राहणे. आजकाल कंपन्या ग्रुप हेल्थ इन्शुरन्स देतात, पण तुमची नोकरी गेल्यावर पॉलिसी बंद. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी स्वतःची पॉलिसी असावीच. उदाहरण म्हणजे कोरोना काळ. कोरोनात अनेकांनी नोकऱ्या गमावल्या आणि क्लेम करताना समजलं की पॉलिसी तर एक्सपायर झाली. ह्यावरील बेस्ट उपाय, जॉबसोबत एक पर्सनल टर्म प्लॅन किंवा हेल्थ पॉलिसी ठेवाच. फक्त जॉब इन्शुरन्सवर अवलंबून राहू नका. चूक तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची, Terms & Conditions न वाचणे. एक्सक्लुजन्स अप्लाय हे शब्द छोट्या अक्षरात असतात, पण त्याचा परिणाम खूप मोठा असतो. ऐनवेळी कळते की आधीपासून असलेल्या आजारांना कव्हरच नाही. उदाहरण घेऊया रमेशच्या बाबांचे. रमेशच्या बाबांनी डायबिटीजसाठी पॉलिसी घेतली, पण Claim Reject झाला, कारण तो आजार प्री एक्झिस्टिंग होता. उपाय, पॉलिसी घेताना सर्व अटी वाचा. गरज पडली तर एजंटकडून समजून घ्या. चूक नंबर 4, एजंटवर अंधविश्वास ठेवणे. एजंट काही वेळा फक्त कमिशनसाठी पॉलिसी विकतो. तुमच्या गरजा, वय आणि परिस्थितीनुसार पॉलिसी निवडायला हवी. उदाहरण, राहुलला एजंटने एन्डाउमेंट पॉलिसी दिली, ज्यात रिटर्न्स आणि कव्हरेज दोन्हीही कमी असतो. उपाय, शोधा, तुलना करा आणि मग निर्णय घ्या. policybazaar, कव्हरफॉक्स यासारखे प्लॅटफॉर्म वापरा. चूक पाचवी, टर्म प्लॅनकडे दुर्लक्ष करणे. टर्म प्लॅन म्हणजे पैसे वाया, हा मोठा गैरसमज आहे. टर्म प्लॅनने कमी किमतीत मोठं कव्हरेज मिळतं. उदाहरण, 30 वर्षाच्या व्यक्तीला फक्त 500 रुपयात 1 कोटीचं कव्हरेज मिळू शकतं. उपाय, आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी टर्म प्लॅन ही सर्वोत्तम निवड आहे. क्विक समरी, चला या चुका पुन्हा पाहूया. 1, फक्त कमी प्रीमियम बघणे. 2, फक्त ऑफिस पॉलिसीवरच अवलंबून राहणे. 3, अटी वाचू न शकणे. 4, एजंटवर अंधविश्वास ठेवणे. 5, टर्म प्लॅनकडे दुर्लक्ष करणे. या चुका तुम्ही कधी केल्या आहात का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडीओ शेअर करा. तुमचा एक शेअर आणि कोणीतरी फायदेशीर ठरेल.